Samyak News. Samyak News.
नीट 2023 मध्ये महाराष्ट्राचा महाब्रँड आयआयबीचा महानिकाल.
720 पैकी 705 गुण घेणारे तीन विद्यार्थी. फिजिक्समध्ये 6, केमिस्ट्रीमध्ये 2, बायोलॉजीमध्ये 6 विद्यार्थ्यांना पैकीच्या पैकी गुण.
अभिमान IIB.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
जय भीम. मी विजय निलंगेकर, सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत करतो.
नमस्कार, मी केतकी चितळे आणि माझ्या विरुद्ध नवीन गुन्हे दाखल झालेले आहेत. <laughs> किती फनी गोष्ट आहे ही. हे म्हणजे कसं झालं माहितीये ना की कोणी म्हणत असेल की देशद्रोह ह्याच्यामध्ये या अंतर्गत जे काही कायदे येतात ह्याचा गैरवापर होतो, तर त्याच व्यक्तीला ही देशद्रोह करतेय असं म्हणून डिक्लेअर करण्यासारखं झालेलं आहे. मी जे काही अट्रॉसिटी विषयी त्या मंचावरती बोलले त्याचे सर्व पुरावे माझ्याकडे आहेत. पुराव्या विना असंच वाटलं म्हणून आकाशात बाण फेकणाऱ्यातली मी नाहीये, आम्ही कोणीच नाही आहोत. पुरावे आहेत. माझ्या स्वतःच्या विरुद्ध जी अट्रॉसिटी केस टाकलेली आहे, ज्या वकिलांनी टाकलेली आहे, त्यांनी एक विशिष्ट पद्धतीत स्वतःच कबूल केलेला आहे की त्यांनी ती खोटी केस टाकलेली आहे म्हणून. त्याचाही पुरावा माझ्याकडे आहे. सर्व पुरावे आहेत, लक्षात ठेवा. 3 मिनिटं, फक्त 3 मिनिटात ब्राह्मणांना आम्ही मारून टाकू असं म्हणणारी व्यक्ती, तिला काही होत नाही. का नाही काही होत हा प्रश्न विचारला तर पुन्हा कोणाच्या तरी भावना दुखावल्या जातील, बरोबर? ब्राह्मणांच्या भावना दुखावल्या गेल्या, ती व्यक्ती असं बोलली, हे चालत नाही, कारण ब्राह्मणांना भावना बाळगण्याचाच अधिकार नाहीये. करेक्ट? आम्हाला भावना नावाचा प्रकारच नाहीये, कारण आम्ही गपचूप ऐकून घ्यायचं असतं. का तर आम्ही ब्राह्मण आहोत म्हणून. हा प्रकार कुठलं? बरं, ज्या व्यक्तीने ह्याविषयी एक व्हिडिओ केला, म्हणजे सुशील कुलकर्णी यांनी व्हिडिओ केला की 3 मिनिटात ब्राह्मणांना मारून टाकू, याविषयी त्यांनी त्यांच्या भावना अनालायझर या चॅनलद्वारे व्यक्त केल्या. चॅनल लगेच हॅक झाला. DG9 या नावाच्या युट्यूब चॅनलला एक्सप्लेनेटरी नोटीस गेलेली आहे. युट्यूब असं चालत नाही, लगेच कोणीतरी काहीतरी बोललं म्हणून नोटिसा पाठवणं, असं युट्यूब चालत नाही.
त्याच्यासाठी काहीतरी वरून कुठून तरी दबाव आणल्याशिवाय कुठलेही चॅनल्स बंद पडत नाहीत. त्यामुळे कुठून ट्रान्झॅक्शन, क्रिप्टो ट्रान्झॅक्शन झालेले आहेत याचं इन्व्हेस्टिगेशन करावं असं मी सरकारकडे मागणी करते. करेल का सरकार हे असं? हा माझा प्रश्न आहे. 3 मिनिटात, फक्त 3 मिनिटात ब्राह्मणांना मारून टाकू असं म्हणणारी व्यक्ती जेव्हा त्यांना अरेस्ट होते तेव्हा पावसात भिजणाऱ्या आजोबांचे नातू लगेच फिल्डिंग लावतात. गंमत आहे ना? पण आमच्या भावना दुखावता कामा नयेत, कारण आम्ही ब्राह्मण आहोत. 1948 मध्ये ब्राह्मणांना मारून टाकण्यात आलं. गॅझेटमध्ये 8,000 हा आकडा आहे ब्रिटिश गॅझेटमध्ये. फक्त कोल्हापुरात 6,000 लोकांना मारून टाकण्यात आलं होतं, फक्त कोल्हापुरात. म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रात किती लोकांना मारून टाकण्यात आलं असेल याचा जरा विचार करा. 1948 मध्ये आपण आता राहत नाही आहोत, 2024 चालू आहे. आम्ही मोका गांधी नाही, एका गालावरती मारलं तर दुसरा गाल पुढे करू नाही. आम्ही परशुरामाला मानतो. परशुरामाच्या हातात कुठलं शस्त्र असतं हे विसरू नका. मागच्या वेळेला माझ्या दारी एक चाकू घेऊन तुम्ही माणसाला पाठवलं होतं, त्या पोराला मी समजावून तुमच्याकडे परत पाठवलं. पण ह्या वेळेला जर माझ्या दारावरती कोणी आलं त्याचं टाळकं फोडून परत पाठवेन. आणि ही धमकी म्हणून समजा, पुन्हा अजून ह्याच्यावरती काही गुन्हे दाखल करायचे असतील तर करा, ऐकून घेणार नाही आता. रस्त्यावर चालत असताना पुन्हा एकदा जर काय ऍसिड अटॅकचा तुम्ही प्रयत्न केलात, मी तर मरीन, पण ज्यांनी केलेला आहे ना त्याला पण मारीन. हम तो मरेंगे सनम, लेकिन साथ एक को तो लेके जरूर डुबेंगे. ब्राह्मण एकत्र यायला लागलाय म्हणून जळतीये ना तुमची, टाका अजून गुन्हे, टाकायचे असतील तेवढे टाका, आम्ही भांडायला तयार आहोत. जय परशुराम, जय हिंद, वंदे मातरम, भारत माता की जय.
पाहत रहा samyak newslive. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.